उन्हाळ्यात शरीराला आणि पोटाला थंडावा देणारी अगदी झटपट तयार होणारी रेसिपी बनवूयात. दही घेतलेलं आहे, एकसारखं फेटून घ्यायचं. फेटल्यामुळे दही अगदी क्रीमी तयार होतं. इथे मी दोन वाटी ताजा शिजवलेला भात घेतलेला आहे. भात शिजवल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आता यामध्ये एक ते दीड वाटी दही घेतले, ते घालून घ्यायचं. दह्याचं प्रमाण कमी जास्त थोडं होऊ शकतं. एकसारखं दही भातामध्ये मिक्स करून झालं की यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीरीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच आल्याचा तुकडा साल काढून घेतलेला आहे, तो लहान आकाराच्या किसणीने किसून यामध्ये घालून घ्यायचा. दह्यासोबत आल्याची चव खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. एकसारखी कोथिंबीर आलं यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. एक चमचा बटर यामध्ये घालून घ्यायचं. फोडणी पात्रामध्ये तेल गरम करून घेतले, तेलाऐवजी तूप वापरलं तरी चालेल. कढीपत्ता, मिरची, मोहरी, जिरे, हिंग याची गरमागरम फोडणी या दही भातामध्ये घालून घ्यायची. थोडंसं मीठ घालायचं, वरून थोडीशी साखर घालायची. एकसारखी फोडणी भातामध्ये मिक्स करून घ्यायची. चवीला अप्रतिम असा लागणारा दही भात खाण्यासाठी तयार झालेला आहे.